Welcome to my YouTube channel. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आता आम्ही गोट्या गँगस्टरच्या प्रमोशनसाठी निघालेलो आहे. अं, माझा गणेश, thank you दादा, तुम्ही बेल्ट न लावल्यामुळे हा आवाज येतोय. तर आमचा गणेश बाहेर गेला आहे कुठेतरी आणि अं, तो एका कामासाठी गेला, त्याच्यामुळे मला ड्राईव्ह करायला लागतंय. अं, पण आता हे जे लोकेशन आहे ते चाळीस मिनिटावर आहे आणि आता आम्ही ड्राईव्ह करत चाललो आहे. गोट्या गँगस्टरचे पॉडकास्ट आहेत आज सगळीकडे. अ, एक आम्ही स्टुडिओ बुक केलेला आहे, त्या स्टुडिओमध्ये अ, आम्ही आज पॉडकास्ट करणार आहोत. सिनेमाबद्दल छान छान गप्पा मारणार आहोत, त्या तुम्हाला दाखवत राहणार आहे. आणि मागचे ब्लॉग तुम्ही बघितले नसेल तर प्लीज बघा जाऊन यूट्यूब चॅनलवर. आता खूप सारे ब्लॉग पडलेले आहेत. अ, लोकांची कंप्लेंट होते की लेट लेट ब्लॉग टाकतोस तू, पण अ, मी आता पटापटा ब्लॉग टाकायचा प्रयत्न करतोय. आणि हे बघा, हे खरं नेचर आहे. हे मॉर्निंग वॉक सुरू झालेला आहे यांचा. आणि आता पॉडकास्टला चाललोय. चला, आता खूप सारी मजा येणार आहे. या, सुरू करूया. तू कुठे बसला? इथे. अभिषेक ना तुझं नाव? येस. अभिषेकच्या पॉडकास्टला आम्ही आलोय. अभिषेक, मी ब्लॉगिंग चालू केलंय.
ओके.
मी पण म्हटलं चालू करू. आणि माझा आणि ऐश्वर्याचा इंटरव्ह्यू आता गोट्या गँगस्टरचा पहिला इंटरव्ह्यू आहे हा.
ओके.
तू घेतोयस, तुझ्याकडे रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
हॅलो.
चला, आता सुरू करूया. आणि हा आनंद जो आमच्या आयुष्यात आनंद आणत नाही, जो आनंद हर हरपवतो तो आमचा.
आता हरपला.
सकाळी लवकर उठवतो असा तो. चला, सुरू करूया. अभिषेकने अ, खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचं ए बी इंटरव्ह्यूज मराठी म्हणून चॅनल आहे. त्या चॅनलमध्ये तो अ, वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्ह्यूज करत असतो आणि खूप एनर्जेटिक आहे पोरगा. आणि मला असं वाटतं की अ, लोकांनी त्याला खूप नावं ठेवलेली आहेत, पण आता तो लोकांमध्येच नाव करतो आहे स्वतःचं. So thank you so much.
वा.
आणि अ, तू असाच मोठा होत राहा. आमचा इंटरव्ह्यू पण धमाल झालेला आहे, तो पण तुझ्या चॅनलवर येणार आहे.
Right.
तर तो पण येणार आहे. आम्ही गोट्या गँगस्टरच्या निमित्ताने आलोय. सो तुम्ही प्लीज तो पण इंटरव्ह्यू बघा आणि बाकीचे इंटरव्ह्यूज पण बघा. भारी वाटलं भेटून तुला.
Yes, thank you.
एक नंबर, एक नंबर. भाऊ आपला हार्ड आहे. या पॉडकास्टनंतर खूप सारं फोटोशूट झालं. खूप लोकांनी फोटो काढले, काही काम करणारे होते, काही तिथे शिकणारे होते. अ, पटापटा फोटो काढा आणि लवकर इंटरव्ह्यू सुरू करा असं पी आरवाले तिकडून ओरडले. त्याच्यामुळे मी लगेच इंटरव्ह्यूला निघालो. आणि हा जो इंटरव्ह्यू आहे, हा जो पॉडकास्ट होता, तो होता ऑड इंजिनियर बरोबर. भावाने खूपच गहन चर्चा सुरू केली आणि ती अशी होती. सिनेमा बघशील ना तू, तर भेंडी मला कधी हिरोईन भेटलीच नाही. टाइमपास, डार्लिंग, टाकाटक कधीच नाही. सगळीकडे फ्रेंड झोन झालोय मी. सगळी
पण ते पिक्चर पण असे होते ना, थोडं पुढे.
गोट्या गँगस्टर बघा जाऊन.
सव्वीस डिसेंबरला येतोय.
हो हो नक्की.
जाल ना नक्की ना फोटोज काढत नाही.
अरे शंभर टक्के नक्की. आता फोटो काढतोय म्हणजे यांना परमनंट घेऊनच जातो तिथे.
चला या.
फोटो वगैरे काढून घ्या, सेल्फी वगैरे काढून घ्या ज्यांना काढायचे ते.
फोटोज आणि सेल्फीज काढताना सुद्धा मी माझं प्रमोशन सोडलं नाही. मी त्यांना सतत सांगत होतो की गोट्या गँगस्टर हा सिनेमा थिएटरमध्येच जाऊन बघा, पण ते फोटो काढत होते. आणि त्यानंतर मी फिफा खेळायला गेलो पी एस फाईव्हवर, कारण मला फक्त फिफाच खेळता येतं, बाकी कुठलाच गेम दुसरा खेळता येत नाही पी एस फाईव्हवर. आणि मेस्सीची टीम मी घेतली होती. मेस्सीच्या टीमचं नाव मला माहीत नाही, पण मी त्याच्या टीमसोबत खेळत होतो. मजा आली गेम खेळायला, जरा रिलॅक्स झालो आणि मग परत कामाला सुरुवात केली. एक मित्र मला रील एक्सप्लेन करत होता. मग आम्ही खाली जाऊन काही एक दोन रील शूट करत होतो.
अच्छे से पूछूंगा तो जाने नहीं देगा.
किसको भेजना है मुंबई विनोद?
ये संतोष दादा को भेज दो मुंबई.
त्यांना पाठवून देऊया मला वाटतं का.
अ, नहीं, ऐसे ही वो बहुत अच्छे हैं ना, तो ऐसा इतना अच्छा ही बर्दाश्त नहीं हो रही अभी.
अभी वो विनोद खन्ना के जो लड़का है, नहीं नहीं, अभी अक्षय खन्ना का भी लड़का है ना, वो भी याद कर रहा है पर्सनली.
दादा कैमरा आने के बाद जो फेस होता है ना दादा का,
ये सच में बोलता हूँ, दादा का जो फेस है ना, मेरे को अमिताभ बच्चन साहब की याद है, ऐसा पर्सनैलिटी देख.
और शक्ति कपूर,
शक्ति कपूर, हाँ. मतलब अ, दिल शक, शक, दिल शक्ति कपूर का है, <laughs> पर्सनैलिटी अमिताभ जी की.
आदत आदत है शक्ति कपूर की है.
हाँ?
बस सर
चक्की पांडे जैसा दिखता थोड़ा थोड़ा.
अरे वसीम अकरम भी है.
वासिम अकरम दिखा.
ओ व्हाइट बॉल हाथ में दोगे तो वसीम अकरम. नहीं, लेफ्ट लेफ्ट था, लेफ्ट ऐसा करना पड़ेगा.
वा वा.
<laughs> नहीं नहीं,
आता लंच झालाय आमचा आणि लंच करून कॉमेडी चालली आहे इथे. अं, आणि इथे शूट चालू काही काम नाही
लंच झाले पण लॉन्च काय होईना आमचा. लंच झाला पण लॉन्च काय होईना आमचा, म्हणजे माझा.
लॉ नाही, पण मजा येते प्रमोशनला. आम्ही तुम्ही ॲक्च्युली खूप साऱ्या पॉडकास्टर्सना आज भेटतोय आणि मध्ये मध्ये रील पण शूट करतोय. आता आत्ता रील शूट करतोय बघा, नंतर आहे यांचं चाललेलं आहे शूटिंग. आणि आमचे प्रोड्युसर आहेत Sandeep sir. Sandeep sir hi करा. येस, हे आमचे प्रोड्युसर आहेत आणि हा हा आमचा डी ओ पी आहे जे रील्स वगैरे शेट शूट करतो. आणि हे संतोष शर्मा आणि विनोद यांची एक वेगळी टीम झाली आहे. असं आहे सगळे. आणि मागे वॉचमन काका आलेले आहेत. चला भेटूया. ओ हेअरस्टाईल आठवलं, मी मेकअपमध्ये आलो असं आठवलं का?
नमस्कार मित्रांनो, डे फोर आहे आजचा ॲक्च्युली. आणि अ, काल ॲक्च्युली एंड करता आला नाही व्हिडिओचा, इतका आमचा पॉडकास्ट लांबला, अ, त्याच्यामुळे शॉर्ट्स काही घेता आले नाही. आम्ही जेवलो आणि डायरेक्ट ट्रॅव्हल करून झोपलो. अ, आता सकाळी परत एका स्कूलमध्ये जायचं आहे, अ, स्कूल कॉलेजमध्ये जायचं आहे. मग त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे एफ एमला एका, आणि मग एका पेपरला जायचं आहे पेपर इंटरव्ह्यूसाठी. सो आज पण हेक्टिकच आहे शेड्यूल. आणि तुम्हाला I hope की व्लॉग्स आवडत असतील आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर नक्की सांगा, अं, आणि अं, तसा मी फॉलो करायचा प्रयत्न करेन, कारण हे प्रमोशन्स जे आहे ते थोडे आमच्यासाठी सुद्धा हेक्टिक असतात. अं, आणि आम्ही प्रयत्न करतो जास्तीत जास्त मजा घ्यायची प्रमोशनची, कारण आम्ही जर मजा घेतली तर ऑडियन्सला मजा येईल. सो हाच प्रयत्न असतो. आणि तुम्ही अं, मला एक आवडतं काय, प्रमोशनला इतक्या नवीन नवीन मुलांना भेटता येतं. एक तर आता नगरची जी टीम आली होती त्यांनी फारच छान लाईन म्हटली की ते टाइमपास बघून इन्स्पायर झालेले आहेत आणि मग त्यांनी कॉन्टेंट क्रिएशन के चालू केलं. सो मला खूप भारी वाटतं असं ऐकल्यावर. आणि आता भेटत राहू, कारण दादा मला बोलायला देत नाही आहेत, मेकअप करतायत, नाकात घालतायत, पण ठीक आहे, आपण भेटूया दादा. चला चाललो आहे प्रमोशनला. आता शाळेत जायचं आहे. आधी शाळेत गेलो असतो तर कदाचित ॲक्टर झालो नसतो, पण आता शाळेत व्हिजिट करायला चाललो. चला या.
Side girls.
Bye.
Yes, energy क्या है आप लोगों की इनके लिए? हम इन्हें किस नाम से जानते हैं? Dagdu, right? For them, everyone.
तुम्ही अ, खूप वेळ थांबलात आमच्यामुळे, सॉरी तुम्हाला खरंच. किती वेळ थांबले तुम्ही? आता झाले आम्हा सॉरी मागे घेतो मी. हा का माझा सिनेमा येतोय. सिनेमाचं नाव काय आहे? काय नाव आहे? काय नाव आहे? कधी येतोय? सगळ्यांना सुट्टी आहे ना? सगळे जाणार ना आई बाबांना घेऊन? जाणार ना? Thank you so much, thank you, thank you so much. तुमच्या शाळेचे हो सगळ्यांना ऑटोग्राफ देणार. हो येस, फक्त लाईन मध्ये कोणाला लागलं नाही पाहिजे. हा का? Hello hello hello, yes yes yes, hello hello hello, थांबा, माग मागे थांबा, मागे थांबा, सगळ्यांच्या वह्या घ्या या. अरे बाबा.
Yes, boys students, start walking here. Don't come on the stage. Boys students, start walking. Teachers, send your boy students and take your parent student that side. All students, make line and move out. Students, don't come on the stage. चलो चलो नीचे.
अशा प्रकारे आम्ही लहान मुलांची एनर्जी एन्जॉय करत होतो. तेही खूप एन्जॉय करत होते. पण माझे मेकअप आर्टिस्ट मात्र हॉटेलवर झोपले होते.
आर्टिस्ट तिथे मेहनत करतोय, इंटरव्ह्यू देतोय आणि मेकअप आर्टिस्ट इथे झोपलेत. आणि आता ॲक्टिंग
सकाळचे पाच वाजले.
बंद करलो काय इंटरव्ह्यू?
हिंदुत्व झालं.
इंटरव्ह्यू झाला.
त्यानंतर आम्ही गेलो बेडेकर मिसळला. पुण्यातली खूप फेमस मिसळ आहे. जर तुम्ही पुणेकर असाल तर तुम्ही बेडेकर मिसळ नक्कीच खाल्लेली असेल. हे त्याचे ओनर आहेत आणि आता आम्ही इथे मिसळ एन्जॉय करतो आहे. जेवल्यानंतर मिसळ खाण्याची एक वेगळीच मजा आहे. आम्ही थोडी थोडी ट्राय केली, कारण आम्ही दुपारचं ऑलरेडी जेवलो होतो. आणि हे खाल्ल्यानंतर आम्ही गेलो दगडूशेठला. मंदिर संध्याकाळी फारच सुंदर दिसतं आणि गर्दी होती थोडी, पण आम्हाला व्ही आय पी दर्शन थोडंसं मिळालं. गाडी पार्क करून आम्ही शांतपणे दर्शन घेतलं. बाप्पाचं खूपच छान दर्शन झालं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आता सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. मेकअप करून रेडी आहे. मुंबईला निघायचं आहे. रात्री आमचं साधारण बारा वाजता पॅकअप झालं शूटिंगमध्ये आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत मुंबईला. मुंबईमध्ये आमचे जवळजवळ आठ इंटरव्ह्यूज आहेत आणि वेगवेगळ्या चॅनलचे आहेत. आणि आता ट्रॅव्हल करायचं आहे, त्यात मी आणि थोडंसं दादा ड्राईव्ह करतील. आम्ही मला वाटतं साडेतीन तास आता दाखवतो आहे, कारण लोणावळ्यात ट्रॅफिक आहे, पण लोणावळ्यातनं आम्ही आतून जाणार आहोत शॉर्टकटमधनं. सो बघूया आजचा दिवस कसा जातो आहे आणि कशी मजा येते.
आणि पुण्यातली थंडी, हे बघा, हे आमचं हॉटेल होतं, हॉटेल जिकडे जवळजवळ सगळेच सेलिब्रिटी राहतात. हे हॉटेल आहे, छान हॉटेल आहे. आणि इकडचं फूड जे आहे ते खूपच भारी असतं, म्हणजे व्हेज असतं पण एकदम सात्विक असतं, मजा येते खायला. आणि आता निघतोय, थंडी खूप आहे, थंडीमध्ये आता ड्राईव्ह करायचं आहे, त्यात लोणावळ्यातनं जायचं आहे. So all the best to me. खरं तर या शॉटचा काहीही अर्थ नाही आहे, फक्त ट्रॅव्हलिंग शॉट लावायचा होता म्हणून लावलेला आहे. आणि मला असं वाटलं की ह्याच्यात मी कूल दिसतो आहे म्हणून म्हटलं दादा तिकडून अँगल लावा, आणि तो अँगल छान दिसत होता म्हणून हा शॉट ठेवला. आम्ही पोचलो मुंबईत. इंटरव्ह्यू सुरू होण्याआधी फारच रिलॅक्स बसलो होतो मी. ह्याच्यानंतर आम्हाला आठ इंटरव्ह्यू द्यायचे होते, पण दोन इंटरव्ह्यू करून आम्ही दमलो.
दोन इंटरव्ह्यूज आमचे झाले आणि आता आम्ही झोपतोय. तीन झाले, सॉरी तीन इंटरव्ह्यूज झाले आणि आता जो जो झोपतो हा शब्दही बोलू शकत नाही मी, एवढा दमलो आहे. आता लंच येणार आहे पंधरा वीस मिनटात, लंच करून परत इंटरव्ह्यू करायचं आहे. पण आता ज्या इंटरव्ह्यू काउचवर आम्ही इंटरव्ह्यू दिले त्याच इंटरव्ह्यूवर मी आता जाऊ दे, तुम्हाला कळलं ना मी आता झोपतोय. चला बाय.
नाही नाही घाबरू नका, मला पोलिसांनी पकडलं नाही आहे, ट्रॅफिक पोलिसांनी. त्यांनी माझी गाडी बघितली, मला बघितलं आणि मला साईडला घेतलं. पहिलं असं वाटलं होतं की काही सिग्नल वगैरे तोडला की काय, पण नाही, त्यांना माझ्यासोबत फोटो काढायचे होते म्हणून त्या लोकांनी गाडी साईडला घेतली आणि आनंदाने फोटो काढले. त्यांची एक्साइटमेंट खूप जास्त होती. त्यांनी ज्यांना पकडलं होतं त्यांनाही साईडला गेलं आणि त्यांना सांगितलं दो मिनट रुको, हमको फोटो निकालना है.
आणि एंट्रीलाच मला वाटलं प्रथमेश आहे, पण गणेश दादा. अरे बापरे, एवढं सारं सामान घेऊन व्यक्ती आलेली आहे आठ दिवसानंतर.
मला पण देतो हा, मला पण दे, माझ्या ह्याच्यात पण टाकेल.
का? ओके, सध्या दोघांनी सोबत व्लॉगिंग सुरू केल्यामुळे काही Common footages.
हो.
Welcome back. अशा प्रकारे ही व्यक्ती आल्यापासून झोपत आहे, त्यामुळे आम्ही काहीही शूट केलेलं नाही आहे. जेवण पण उरलेलं जेवण पण उरलेलं सुरलेलं दाखवलं आहे. आणि आज किती इंटरव्ह्यूज होते? बारा तेरा.
आठ होते.
आठ इंटरव्ह्यू होते, बापरे. मला असं वाटलं बारा तेरा, पण आठसुद्धा खूप.
माझा तर ब्लॉग मी अर्धवटच सोडला, आता तुझ्याच व्हिडिओ मी लावणार.
तर हे असं आहे. कसं वाटतंय तुला बऱ्याच दिवसांनी येऊन? मी पण इंटरव्ह्यू घेते, चल आपण आज नववा इंटरव्ह्यू पूर्ण करूनच टाकू.
हां. आता मला झोप येते, मला आता झोपायचं आहे. माझं डोकं एका साईडला दुखतंय, डोळे दुखत आहेत. काल मी फक्त पाच तास, पाच साडेपाच तास झोपलोय.
झोपेमुळे तर त्रास होतो हा.
हम्म.
पूर्ण झोप घेतली पाहिजे, जेवण वेळेत केलं पाहिजे.
पण आता मला पूर्ण झोप मिळेल आज.
हो, उद्या तसंही रविवार आहे.
हम्म.
उद्या काही नाही आहे ना शूट वगैरे?
हां. नाही, उद्या नाही, उद्या उद्या मी आराम करणार.
ओके मंडळी, आवाज जर आला नाही तर मी लिपसिंग करेन, <laughs> मी व्हॉइस ओव्हर देईन यावर, <laughs> या व्हिडिओला.
हां. आवाज नाही येत आहे माझा?
बघूयात आता ते बंद केल्यावर कळेल. Okay bye.
अच्छा.
Shoes shoes नाही ते सॉक्स दिसतात. हे सॉक्स खूपच अँटिक आहे. <laughs> तर मंडळी, असा होता आजचा दिवस. आणि प्रथमेश आता
असा होता माझा पण आजचा दिवस. आता हेच व्हिडिओ मी माझ्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. क्षितिजाचं कॉपीराईट नाही येणार मला बहुतेक.
<laughs> ओके, तर असा होता आमच्या दोघांचा दिवस. वेगळा वेगळा व्लॉ व्लॉगमध्ये बघा, पण एंड एकच आहे. आणि जसं मी मागच्या व्लॉगपासून सुरुवात केलं आहे की संपूर्ण व्लॉग बघितल्यानंतर शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर आजचा प्रश्न आहे की आजच्या दिवसात प्रथमेशचे एकूण खरे खरे किती इंटरव्ह्यूज होते? सो पटापट कमेंट करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं की ॲक्च्युली खरे किती इंटरव्ह्यूज होते.
हां, सगळ्यांनी सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मी झोपतो आता.
ते लांबून होते, मी आता परत जवळून सांगते. तर सगळ्यांनी दोघांच्याही चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, दोघांच्याही व्हिडिओचा आनंद घ्या आणि आता झोपा, आम्ही पण झोपतो. Okay bye.
Okay, bye, good night guys.